ठाणे जिल्ह्याची तहान भागवणाऱ्या महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या बारवी धरणात रविवारी संध्याकाळपर्यंत ९२% पाणी जमा झालं होतं. शनिवार आणि रविवार सायंकाळपर्यंत झालेल्या मुसळधार पावसामुळे अवघ्या काही तासातच १०% पाण्याची भर धरणात झाली आहे. शनिवारी आणि रविवारी धरण क्षेत्रात सुमारे २०० मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली. जिल्ह्यातील बहुतांश महापालिका, नगरपालिका, औद्योगिक वसाहतींना बारवी धरणातून पाणीपुरवठा केला जातो. २३ जुलै रोजी बारवी धरणात ५१% पाणीसाठा होता. गेल्या ३-४ दिवसांच्या पावसामुळे बारवी धरण वेगानं भरलं. पावसाचा जोर कायम राहिल्यास बारवी धरण पूर्ण क्षमतेनं भरण्याची शक्यता असून अस्नोली, चांदप, चांदपाडा, पिंपळोली, सागाव, पाटलीपाडा, पादीरपाडा, कारंद, मोऱ्याचापाडा, चोण, वाकडीचीवाडी इत्यादी नदीकाठच्या परिसराला सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. बदलापूर शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीच्या पाणी पातळीत रविवारी दुपारपर्यंत मोठी वाढ झाली होती. इशारा पातळी १६.५० मीटर असताना पाणी १६.३० मीटर उंचीवरून वाहत होतं. परिणामी कल्याण अहमदनगर मार्गावर रायतेजवळची वाहतूक बंद करण्यात आली होती.